लाडक्या बहिणींच्या eKYCला निवडणुका होईपर्यंत मुदतवाढ मिळणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. योजनेतील प्रत्येक लाभार्थ्याला eKYC करावी लागणार आहे. त्याची 2 महिन्यांची मुदत 18 नोव्हेंबरला संपणार आहे. मात्र अजूनही राज्यातील सुमारे 1 कोटी 10 लाख महिलांची eKYC बाकी आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू असल्यानं त्यांची नाराजी सरकारला परवडणारी नाही. त्यामुळे आता निवडणुका होईपर्यंत eKYCला मुदतवाढ मिळेल अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेची eKYCला फक्त आता एकच दिवस उरला आहे. सर्व लाडक्या बहिणी खूप टेन्शनमध्ये आहे की आता एकच दिवस उरला आहे आणि सरकारने आतापर्यंत कोणताही निर्णय घेतलेला नाही. पण आज मी तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, eKYC deadline उद्या संपते, पण सरकारकडून मुदतवाढ मिळू शकते अशी मोठी चर्चा सुरू आहे. तुम्ही इथे पाहू शकता, लाडक्या बहिणींना eKYC साठी 2 महिन्यांची मुदतवाढ मिळणार. सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. नेमकं काय चालू आहे? कोणाच्या eKYC बाकी आहे? कोणाचे अर्ज बाद झाले? आज आपण संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. पुढे पाहूया. लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांना KYC करणे अनिवार्य आहे. KYC करण्यासाठी शेवटचा एक दिवस उरला आहे. दरम्यान आता KYC साठी मुदतवाढ दिली जाऊ शकते. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेत eKYC अनिवार्य केले आहे. अंतिम तारीख 18 नोव्हेंबर सांगितली आहे आणि आज फक्त एक दिवस शिल्लक आहे. पण अजूनही लाखो महिलांची KYC बाकी असल्याने राज्यात पुढे गोंधळ वाढू नये म्हणून मुदतवाढ मिळू शकते अशी माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना KYC करण्यासाठी एक दिवसाची मुदत उरली आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना KYC करणे अनिवार्य केले आहे. यासाठी उद्या म्हणजेच 18 नोव्हेंबर रोजी मुदत संपणार आहे. दरम्यान अजूनही राज्यातील लाखो कोट्यवधी महिलांची KYC बाकी आहे. त्यामुळे आता सरकार KYC साठी मुदतवाढ देणार का असा प्रश्न विचारला जात आहे. तसंच तुम्ही इथे पाहू शकता, लाडकी बहीण योजनेत 1 कोटी 10 लाख महिलांची KYC होणे बाकी आहे. KYC साठी शेवटचा एक दिवस उरला आहे. त्यातही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आहेत. त्यामुळे निवडणुकांच्या काळात सरकारला महिलांची नाराजी परवडणार नाही. त्यामुळे निवडणुका होईपर्यंत eKYC साठी मुदतवाढ मिळेल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर किती महिलांची KYC बाकी आहे? सध्या 1 कोटी 10 लाखाहून अधिक महिलांनी eKYC केलेली नाही आणि हा आकडा खूप मोठा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आहेत आणि इतक्या महिलांची KYC बाकी असताना त्यांची नाराजी सरकारला परवडणारी नाही. त्यामुळे निवडणुका होईपर्यंत मुदतवाढ दिली जाण्याची शक्यता अत्यंत जास्त मानली जात आहे. तसेच दुसरी मोठी माहिती ही आहे की 50 लाख अर्ज बाद झाले आहे. लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असताना सरकारने मोठी पडताळणी केली.
त्यातून जवळपास 50 लाख अर्ज रद्द करण्यात आले आहे. तर हे सर्व अर्ज का रद्द झाले? कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला अर्जदार असल्याने, सरकारी कर्मचारी असल्याने, चारचाकी वाहन असणारे, आधीच इतर योजनांचा लाभ घेणारे, आर्थिक निकषात न बसणारे हे सर्व अर्ज नियमांनुसार पात्र नाहीत म्हणून बाद करण्यात आले आहेत. तर आता यापुढे काय निर्णय येऊ शकतो? KYC बाकी असलेल्या महिलांची संख्या खूप मोठी असल्याने, निवडणुका सुरू असल्याने, तसेच महिलांचा मोठा आधार गमावू नये म्हणून सरकारकडून 1-2 महिन्यांची मुदतवाढ देण्याची शक्यता अत्यंत जास्त मानली जात आहे. तसेच सूत्रानुसार माहिती पडलं आहे की निवडणूक संपेपर्यंत eKYC सुरू ठेवण्याची तयारी सरकार करत आहे. तसेच महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेची eKYC करणे गरजेचे आहे, पण ज्या लाडक्या बहिणींना पती नाही, वडील नाही त्यांनी ही eKYC कशी करायची यासाठी सरकारने आता एक नवीन निर्णय घेतलेला आहे. ज्या लाडक्या बहिणींना पती नाही, वडील नाही त्यांच्यासाठी आता KYCला एक नवीन ऑप्शन दिला जाणार आहे. त्या लाडक्या बहिणींना आता पतीचं किंवा वडिलांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स सर्टिफिकेट लावता येणार आहे. पण इथे एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ज्या लाडक्या बहिणी परित्यक्ता आहे किंवा ज्या लाडक्या बहिणी अविवाहित आहे आणि ज्यांचे वडील वारले आहे किंवा ज्यांचे डिवोर्स व्हायचे आहे आणि दुसरं म्हणजेच ज्यांच्याकडे डेथ सर्टिफिकेट नाही किंवा डिवोर्स सर्टिफिकेट नाही त्यांनी काय करावे, यावर सरकारने लवकरात लवकर काही ना काही निर्णय घ्यायला हवा.